तात्पुरत्या आणि अंतिम निवड यादी प्रक्रियेला गती द्या, लिपिक टायपिस्ट संघटनेने माजी खासदार नवनीत राणा यांना दिले निवेदन. खासदार असताना नवनीत राणा यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील रोजगाराच्या संदर्भात बेरोजगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि आताही त्या शेकडो बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच संदर्भात दोन हजार तेवीसमध्ये सरकारने लिपिक टंकलेखक पदासाठी परीक्षा घेतली होती, ज्यामध्ये निवडलेल्या उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आणि अंतिम निवड यादी प्रक्रिया थंड बस्त्यात आहे. म्हणून प्रक्रिया जलद करण्यासाठी अलीकडेच लिपिक टंकलेखक संघटनेने तात्पुरती निवड यादी आणि अंतिम निवड यादी प्रक्रिया जलद गतीने करण्यासाठी विनंती सादर केली. यावेळी माजी खासदार नवनीत राणा म्हणाल्या की सर्वांना रोजगार उपलब्ध करून देणे हे माझे ध्येय आहे आणि मी लवकरच सरकारी पातळीवर या मुद्द्यांचा पाठपुरावा करेन आणि संघटनेसमोर हा विषय मांडेन. लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन, असं यावेळी त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी लिपिक टंकलेखक संघटनेचे सदस्य व उमेदवार उपस्थित होते.
नाही नाही, कसं असते आपलं, आपण ज्या जगे आहे ना मॅडम, आम्ही काही विषय नाही आहे. ते मुलं ट्वेंटी फोर सेवन अभ्यास करतात. Otherwise otherwise normal student cannot even pass with a merit in twelfth. M P S C clear crack करताय, एवढं मेहनत केल्यानंतर दोन दोन वर्ष आणि रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आम्हाला अपॉइंटमेंटही भेटून नाही राहिल्या. मग आपण कोणाला प्रश्न करू? ते तर माझ्याकडे येईनच. आणि आम्ही कोणाला प्रश्न केला पाहिजे? If you suggest मी की मॅडम यांना क्वेश्चन करा तुम्ही, तर मी त्यांना क्वेश्चन करते, कारण की आपला बोलणं झाल्यानंतर एक वर्ष झाला मला आता या विषयाला. हा, शेवट टप्पा म्हणजे किती दिवस? Give me one date. किती दिवस? मी नेक्स्ट वीक मध्ये ऍक्च्युली what happen, हां सांगा ना, अकरा तारखेपर्यंत I wait. I ask this people also, student also to wait till eleven, and after eleven if sim they goes to another way, then मग आपल्याला क्वेश्चन देणं खूप, आन्सर देणं अवघड होऊन जाईल, कारण की आपण हँडल करता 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 इथपर्यंत आलो आहे. It is our duty also. तुम्ही तर क्रॅक केले आहे ना, मग कुठपर्यंत पोहोचले मॅडम, त्यांची भावना जर आपण कळले. हा.